Star Bharat live express, बुलंद आवाज.
मुक्ताईनगरमध्ये पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा, एक लाखांहून अधिक रकमेची लूट. तालुका प्रतिनिधी प्रमोद सौंदळे. Muktainagar शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरांनी धुमाकूळ घातला असतानाच आता Muktaingar बोदवड चौफुलीजवळील रक्षा ऑटो फ्यूल या पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडल्याची गंभीर घटना घडली आहे. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास हा दरोडा टाकण्यात आला, ज्यात दरोडेखोरांनी सुमारे एक लाख रुपयांहून अधिक रोख रक्कम आणि मोबाईल फोन घेऊन पोबारा केला. दिवसाढवळ्या घरफोड्या, आता सशस्त्र दरोडा. मागील काही दिवसांपासून Muktaingar शहरात चोरी आणि दरोड्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याआधी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन चोऱ्या होत होत्या, पण आता शहरात दिवसाढवळ्या घरफोड्या होत असतानाच काल रात्री सशस्त्र दरोड्याची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. नेमके काय घडले? रात्री साधारण साडेदहा वाजता पंपावर दोन कर्मचारी काम करत होते. त्याचवेळी मोटरसायकलवरून आलेल्या चार ते पाच सशस्त्र दरोडेखोरांनी पंपावर धडक दिली. त्यांनी कर्मचाऱ्यांच्या डोक्याला बंदूक लावून त्यांना पंपावरील केबिनमध्ये नेले. दरोडेखोरांनी कर्मचाऱ्यांना मारहाण करत त्यांच्याकडील रोख रक्कम आणि मोबाईल फोन हिसकावले. एवढेच नाही, तर पंपाच्या केबिनमधील कॉम्प्युटरसह इतर साहित्याची तोडफोड केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दरोडेखोरांनी सीसीटीव्ही फुटेजचा डीव्हीआर डीव्हीआर सुद्धा सोबत घेऊन काही क्षणातच घटनास्थळावरून पळ काढला. या दरोड्यात पंपातून एक लाखांहून अधिक रोख रक्कम आणि कर्मचाऱ्यांचे मोबाईल लुटण्यात आले आहेत. पोलिसांकडून तत्काळ तपास सुरू. घटनेची माहिती मिळताच Muktaingar पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय पाटील तात्काळ आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी हजर झाले. त्यांनी पंचनामा करून तातडीने पुढील कार्यवाही सुरू केली आहे. दरोड्याच्या तपासासाठी फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आले असून पोलीस दरोडेखोरांचा कसून शोध घेत आहेत. या घटनेमुळे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आज आपण आलो आहे अ, रक्षा ऑटोफिल अ, या प- पंपावरती. अ, आता थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, अ, या पंपावरती अ, काही अ, अज्ञात दरोडेखोरांनी येऊन पाच ते सहा लोकांनी येऊन इथं हल्ला चढवून अ, या लोकांना मारहाण करून इथून काही लूट केलेली आहे. त्यामध्ये जे कर्मचारी आहेत त्या पंपावरती काम करणारे, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय घटना घडली होती भाऊ इथं. आपलं नाव सांगा.
दिलीप खोसे. दिलीप खोसे, राहणार पिंपरी आकाराम.
हं, काय घटना घडली होती इथं आज?
आणि आम्ही दोघं जण डिझेल भरत होतो गाडीमध्ये. दोन मोटरसायकली आल्या, त्यावर पाच लोक होते आणि त्यांनी गन काढल्या आणि आमच्या कानपट्ट्यावर ठेवल्या आणि म- मारहाण केली आणि सगळी कॅश घेऊन गेले.
अ, दो ब- किती एकूण लोक किती होते ते आलेले?
पाच लोक होते.
पाच लोक आलेले होते. कशाने आलेले होते?
पाच लोक होते. हं?
कशाने आले होते?
मोटरसायकल.
मोटरसायकलवरती. अ, इथं तुमचे किती कर्मचारी होते एकूण?
आम्ही दोन लोक होतो.
दोन लोक होते.
दोन गाडीवाले आणि दोन आम्ही.
दोघांनाही मारहाण झालेली आहे. बाहेरचे ब- गाडी व- व- जे लोक पेट्रोल भरण्यासाठी आलेले होते त्या लोकांना सुद्धा मारहाण झालेली आहे.
हा, त्यांना.
त्यांना सुद्धा मारहाण झालेली आहे.